कुलदेवता, ग्रामदेवता यांना सामील करून आज सर्वांचे आशीर्वाद मिळाले. आपापले या ठिकाणी उभे राहणार आहे. त्याच्यात त्यांना मतदान किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या परिपूर्ण होण्यासाठी आज तिथे अडथळे घ्यायचे काही असेल, कोण असेल ते अडथळे बाजूला करावे आणि त्यांचा मार्ग मोकळा करून यांना यथायोग्यता निवडून यावं अशी सर्वांची इच्छा आणि ज्यांच्या मनात इच्छा आहे ती परिपूर्ण होण्यासाठी आज भगवंतानं तुम्ही गणपती बाबा सगळं विघ्न दूर करणार. मग आमचे हे विघ्न येणार बाजूला करायचं, चांगला मार्ग द्यायचा आणि या लेकराला माझ्या पुढे येऊन सुखी राखा आणि बरोबर त्याच्या मनासारखं घडून द्या आणि या सर्वांची इच्छा आहे ती परिपूर्ण करून दे बाबा. अनुसयापि संभूतो दत्तात्रेयो दिगंबर स्मर्तकामेश भक्तानां उद्धर्ता भजंगम. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा. आज कृष्णाई सगळं ठिकाण महाराज तुमची भक्ती करतो आणि ज्या ज्यावेळी मला सहाय्य केलं त्या त्या या सहाय्यासाठी आज माझं हे लेकरू पुढे उभं राहतोय, याच्यासाठी यांच्यावर लक्ष ठेवा, निवडून आणा आणि त्यांची इच्छा पुरे करून भरघोसपणाने त्यांचा विजय होऊ द्या असे मी आशीर्वाद देत आहे.
Thank you. यायचं, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
काय झाला? हा हा, चांगलं आहे.
होय होय, प्रसन्न
कारण काय तुमची इच्छा आणि माझी इच्छा सुद्धा आहे.
नक्की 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 नक्की, 100.
तुम्हाला बघितलं मला इच्छा आहे तुम्ही यावं आणि सगळं घडावं,
नक्की नक्की, तुमचा आशीर्वाद. येस, होणार होणार.
बस असं भैया.
आम्ही फक्त एक योगायोग आहे, योगायोग योग.
हा योग आहे, हा खरं योग, असा योग मिळत नाही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.